तर धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे आता त्यांच्या जागी कुणाची वर्णी लागणार, जाणून घेऊयात बातमी 60 सेकंदात. महायुती सरकारमधील पहिल्या मंत्र्याचा राजीनामा झाल्यानंतर आता ही जागा कोण घेणार याबाबत राजकीय विश्वात चर्चा सुरू झाली आहे. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यामुळे अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मंत्रिपदाची एक जागा रिक्त झाली आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीतल्या अनेक नेत्यांच्या नावांची चर्चा सुरू झाली आहे. यामध्ये माजी मंत्री छगन भुजबळ, माजी मंत्री अनिल पाटील, माजी मंत्री संजय बनसोडे आणि प्रकाश सोळंके यांची नावं सर्वात आघाडीवर आहेत. मुंडे ओबीसी नेते आहेत, त्यामुळे छगन भुजबळांना ओबीसी नेते म्हणून संधी मिळण्याची शक्यता आहे. मात्र dhananjay munde मराठवाड्यातले असल्यामुळे मराठवाड्यातल्याच नेत्याला संधी मिळणार असल्याची चर्चा सुद्धा एका बाजूला सुरू आहे. त्यामुळे आता बीड जिल्ह्यातच प्रकाश सोळंके किंवा लातूर जिल्ह्यातले माजी मंत्री संजय बनसोडे यांनाही पुन्हा लॉटरी लागू शकते. तर प्रतिमेचा विचार करून माजी मंत्री अनिल पाटील यांचाही अनपेक्षितपणे विचार होऊ शकतो.